श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आज एक जुलै पासून राज्यभरात सुरू झाली असून या योजनेसह राज्य सरकारच्या इतरही लोककल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लातूर जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक कटिबद्ध असल्याची ग्वाही लातूर येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना शिंदे गटाचे लातूर जिल्हा प्रमुख शिवाजी माने यांनी दिली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी काकडे, महिला जिल्हाध्यक्ष कल्पनाताई बावगे, शहर जिल्हाध्यक्ष मीनाक्षीताई मुंदडा आदींची प्रमुख उपस्थिती होती. शासनाची महिलांसाठी महत्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, घरटी तीन गॅस सिलेंडर, सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना ई रिक्षा खरेदीसाठी अर्थसाह्य, बचत गटांच्या माध्यमातून पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट, मुलींना मोफत उच्च शिक्षण, शेतकऱ्यांसाठी वीज सवलत योजना अशा विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचून त्यांना शिवसेना लाभ मिळवून देणार असल्याची माहिती यावेळी जिल्हा प्रमुख शिवाजी माने यांनी यावेळी दिली. तसेच जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी काकडे यांनी सदर शासनाच्या योजनांची सविस्तर माहिती दिली. तसेच शासकीय योजनांची अंमलबजावणी होताना संधीसाधू दलाल एजंटांना सुविधा केंद्रांना शिवसेना स्टाईल धडा शिकवला जाईल असा इशारा देखील काकडे यांनी यावेळी दिली.